Hello guys, welcome back to my channel Jui Pawar vlogs. तर आज मी कुठल्याही प्रकारची रेसिपी दाखवणार नाही आहे. तर मी आज तुम्हाला माहिती असेल आज गुरुवार आहे, तर मी आदल्या दिवशी देवीची काही शॉपिंग केली होती, तर मी तुम्हाला दाखवते. सगळं बघून तुम्ही किंमत ठरवा आणि मला सांगा की स्वस्त पडलं की महाग पडलं मला. तर त्यामध्ये मी अगोदर घेतलं होतं हे अगरबत्ती लावण्याचं, तर हे आहे दहा रुपयाचं, हे आहे दहा रुपयाचं, हे देखील दहा रुपयाचं आहे खण. नारळ घेतला होता मी तीस रुपयाचा. ही दोन पुस्तकं घेतली होती मी, नवीन आणि जुनी, तर ही दोन्ही पाच पाच रुपयाला होती. त्यामध्ये मी अशी ठुशी म्हणू शकतो याला, किंवा देवीचा साज मी घेतला होता, त्याच्यामध्ये हे हे मला वीस रुपयाला मिळालं. हे आसन तीस रुपयाला. त्यामध्ये हे ओटीचं सामान वीस रुपये. मंगळसूत्र मला वीस रुपयाला मिळालं आहे. धूप तीस रुपयाला. हे हळदी कुंकू ठेवण्याचं मी आणलं होतं, तर हे देखील तीस रुपयाला आहे. आणि ही अशी देवीची सुंदर अशी साडी ही पन्नास रुपयाला आणली आहे मी. आणि हा सुंदर असा देवीचा मुखवटा मी शंभर रुपयाला घेतला. आणि ही नथ मी वीस रुपयाची वेगळी घेतलेली आहे. आणि त्यानंतर ही वेणी वीस रुपयांची. ही सगळी पानं आणि दुर्वा हे मला दहा रुपयाचं मिळालं. आणि ही पाच फळं हे एकत्र होतं, हे मला पन्नास रुपयांचं मिळालेलं आहे. आणि हा हार, हा पाच रुपयांचा हार. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की याची टोटल किती झाली असेल आणि मला ही शॉपिंग महाग पडली की स्वस्त. स्वस्त महाग असं काही नाही, देवीसाठी आपण खर्च करतोच. पण मला सांगा की तुमच्या इथे काय त्याचे भाव आहेत आणि मग आमच्या इथले भाव आणि तुमच्या इथले भाव एकच आहेत की वेगवेगळे आहेत. त्यासाठी मी असं म्हटलं की स्वस्त की महाग पडलं असं सांगा मला. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण देवीची पूजा कशी मांडायची ते बघूया. Bye bye.